सगळ्याला ह्या गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. 41 वर्ष मंडळ स्थापन करणं आणि ते टिकवणं खायची बाब नाही. तर प्रथम विल्सन, तू, तुमचे सहकारी, तुमच्या मनात त्यावेळेला हा विचार रुजला, ही येशू ख्रिस्ताची आणि गणपतीचीच प्रेरणा आहे अशी मी समजतो. आणि कॉलेजला जात असताना पाहायचं की इथं नाताल आणि गणपतीचा उत्सव साजरा केला जात असतो. मी जास्त बोलणार नाही, पण गणपती ही देवता ही बुद्धीची देवता आहे. बुद्धीची देवता. 5व्या शतकापासून त्याचं ते उगम आहे. नंतर ती थोडीशी लयास गेली होती आणि मग आपल्या 12व्या शतकात थोडीशी लयास गेली होती. नंतर त्या गणपतीची प्रतिष्ठापना, म्हणजे घराघरात गणपती यायचा. हिंदू धर्मामध्ये काहीही असू दे, पहिलं गणरायाला नमन केल्याशिवाय कोणतंच कार्य होत नाही. त्याचं नाव काय आहे? गणपती. म्हणजे काय? गण म्हणजे जनता आणि पती म्हणजे लॉर्ड. म्हणजे हा जनतेचा परमेश्वर आहे, जनतेची. आता तो म्हणजे काय आहे, कसा आहे तो? नेता आहे, नेता, नेता आहे. लोकमान्य टिळकांनी ते घेतलं आणि त्यांनी काय विचार केला की ब्रिटिशाविरुद्ध गणपती हा जो घरात होता तो त्यांनी दारात आणला आणि सर्व समाजांना एकत्र केलं आणि ते पुढे गेले. आता गणपती जनतेचा. आता गणपतीचे वैशिष्ट्य काय आहे? It is a mysterious. म्हणजे त्याचं काय, त्याचा चेहरा हा हत्तीचा आहे आणि शरीर माणसाचं आहे. म्हणजे डिवाइन आणि ह्युमन, देव आणि माणूस ह्याचा तो आपल्याला संगम दाखवतो. आता तो काय आहे? नेता आहे. आता नेता कसा असावा? Leader is one who knows, shows and goes the way. ज्याला माहीत आहे, जो दाखवतो आणि त्याप्रमाणे चालतो. आता गणपतीचं जे कपाळ आहे ते कपाळ कसं आहे, किती आहे? कपाळात आपण काय सांगतो? कपाळ हे मोठं आहे, म्हणजे कपाळ आपल्या बुद्धीचं प्रतीक आहे. म्हणजे नेता कसा असावा? बुद्धिवान असावा.
गणपतीचे कान किती आहेत? मोठे आहेत, सुपासारखे आहेत, बरोबर आहे. कानाने आपण काय करतो? आपण काय करतो? एका कानाने ऐकतो आणि दुसऱ्या कानाने सोडतो. नळी फुंकले सोनारे, इकडून तिकडून गेले वारे, तसं असतं. गणपतीचं तसं नाही, तो दोन्ही कानाने ऐकतो आणि कुठे ठेवतो? त्याचं उदर काय आहे? मोठं आहे पोट, तो सगळं पोटात ठेवतो, बरोबर आहे की नाही? तो गणपती. जगाचं ऐकायचं, स्वतःच्या पोटात ठेवायचं. पण नेता कसा असावा? त्याची दूरदृष्टी कशी असावी? सूक्ष्म. म्हणून त्याचे डोळे कसे आहेत? बारीक आहेत. बारीक डोळ्यानं तो सगळ्यांच्या हृदयात जात असतो. आता गणपतीचं वाहन काय आहे? उंदीर आहे. कधी कधी सिंह पण असतो, बरोबर आहे. उंदीर का बरं? उंदीर का? 41 वर्ष तुम्ही हा साजरा करताना उंदीर का? वाघ का नाही? उंट का नाही? उंदीर का? हा हा, उंदीर काय करतो? बिळातून इथून तिथून सगळ्यांच्या घरात शिरतो. नेता कसा असावा? सगळ्यांच्या घरात शिरणारा, सगळ्यांच्या घरात शिरणारा तो फार. आणि तो कसा असावा? तो आरुढून येत नाही, तो नम्र होऊन येतच असतो. त्याच्या हातात अनेक असे, त्याला एकदंत म्हणतात. एकदंत. आपल्यात एक म्हण आहे की नाही की खायचे दात निराळे आणि दाखवायचे दात निराळे, बरोबर आहे की नाही? मला वाटते ही म्हण हत्तीच्या तोंडातून आलेली असेल. हत्तीला दोन असतात ना दंत, आणि मध्ये दात जे असतात ते खायचे असतात, पण त्याला एकदंत म्हणतात. का एकदंत का?
एकच आहे.
एकच. एक जो त्याचा दंत होता तो तुटलेला. कशाविषयी तुटलेला? कशामुळे तुटला? शोधा. मी जास्त काय बोलत नाही, पण मला सांगायचं की आता घरात असलेला गणपती लोकमान्य टिळकांनी समाजात आणला, लोकांना एकत्र आणण्यासाठी. त्याने काय केलं? त्याचा तो उपयोग केला आणि ब्रिटिशांच्या राज्याच्या विरुद्ध 41 वर्ष आपण इथं हे काम करत आहोत आणि मला वाटतं केवळ गणपती बसवणं किंवा नाताळचा गोठा करणं इथपर्यंत मर्यादित न राहता इथं जमलेल्या सगळ्यांनी आपल्याला जे कॉमन प्रश्न आहेत त्या कॉमन प्रश्नाला जेव्हा आपण वाचा फोडतो तेव्हा हा सोहळा सार्थकी ठरतो. असं म्हणतात, सगळे सांगतात, सगळे धर्म सारखे नाही सर. त्यामुळे मी त्या दिवशी मला आमंत्रण करायला आलं होतं तेव्हा त्यांना सांगितलं की सर्व धर्म स्नेहभाव. अब्दुल कलाम बरोबर काम करत असताना ते सांगतात की आता फुलांचं मला गुच्छ दिलाय, ते निरनिराळ्या फुलांचा एक गुच्छ होतो, म्हणजे सगळी फुलं त्यामुळे गुच्छ बनतो. बागेत निरनिराळी झाडे त्याची बाग बनते. एकच कोणतं असतं तर होत जमणार नाही. तर असं संस्कृतमध्ये म्हटलं जातं, आकाशे पतितम तोय यथा गच्छति सागरम सर्व देव नमस्कार हा केशव प्रतिगच्छती. आकाशातून पडलेलं पाणी अनेक नद्यांना कुठं मिळतं? सागराला मिळतं. अनेक संप्रदाय आहेत, त्याचं मुख्य काय आहे? परमेश्वर एकच आहे. आणि त्यामुळंच आपल्याला वेदामध्ये सांगितलं जातं, एकम सत एकम सत विप्रा बहुधा वदंती. सत्य काय आहे? एक आहे, परंतु निरनिराळी लोक निरनिराळ्या नावानं जातात. मला फक्त आज ह्या सगळ्या मंडळांचा आभार आणि सत्कार करत असताना एकच सांगायचं आहे की सध्या आपल्या समाजात अनेक प्रश्न आहेत, आहेत की नाही? सध्या आपल्याला भेडसावणारा ह्या नाक्यावर प्रश्न कोणता आहे मला सांगा? हा, ट्रॅफिक. मग ह्या ट्रॅफिकसाठी आपण काय करणार आहेत का? तेव्हा ह्या गणपतीचा किंवा नाताळच्या गोठ्याचा फायदा होईल. दुसरा रस्ते. आता रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते? आज आपले ते दोन्ही आमदार नाहीये, आपण का कप्पेच मारायचे का? आपले रस्ते चांगले होणार कधी? मला वाटते हे दोन जरी प्रकल्प आपण हातात घेतल्या. तिसरी गोष्ट अशी आहे की आपल्या सगळ्या वायरी लोंबकळत आहेत, त्या भूमिगत कधी होणार, कधी सुधारणा होणार? ह्या तीन गोष्टी जर ह्या मंडळाने आणि आपण सगळ्यांनी, आणि तुम्हाला जी साथ लागेल ती मी आणि माझ्या वतीने मी सायमन मार्टिनला पण सांगतोय, आपण सगळी साथ देऊया आणि एकजुटीने जसं लोकमान्य टिळकांचं जे उद्देश होतं ना ते सार्थक करूया. धन्यवाद. तथास्तु. Thank you very much. May God bless.